श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना हा अनेक प्रकारच्या व्रतवैकल्याने भरलेला असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे जे व्रत आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केले जातं. मार्गशीर्ष महिना आता संपतही आलेला आहे आणि गुरुवारी असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार सफला एकादशी आणि त्यानंतर 30 डिसेंबरला असणार आहे सोमवती अमावस्या. हे जे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचे 5 दिवस शिल्लक राहिलेले आहे, या 5 दिवसांमध्ये आपल्याला कधीही जमेल त्या दिवशी माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा व्हावी, आपल्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य गरिबी संपून जावी, घरातील शत्रुपीडा शत्रुबाधा संपून जावे, यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एक दिवा जो आहे तर तो या 5 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या कालावधीमध्ये लावायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. 26 डिसेंबरला सफला एकादशी आहे आणि ही वर्षातील शेवटची एकादशी असणार आहे आणि मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबरला सोमवारी आलेली आहे. या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची उपासना करतो, आपल्या पितरांची उपासना करत असतो. एकादशीला आपण भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करतो. तर हे जे शेवटचे 5 दिवस आहे, ह्या 5 दिवसांमध्ये जे पृथ्वी तलावरती तत्व आहेत, लक्ष्मी तत्व त्याचबरोबर अशिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तर आपल्या जीवनातील सुद्धा देखील सर्व त्रास दूर व्हावे, घरातील सर्व दुःख दारिद्र्य दोष संपून जावे, यासाठी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम ज्या दिवशी तुम्ही हा दिवा लावणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. हळद टाकल्यामुळे भगवान विष्णू हे खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होतात. आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला सकाळीच लावायचा आहे. सकाळीच म्हणजे तुमची देवपूजा झाली की त्यानंतर सकाळीच लगेच देवपूजा झाल्यावरती हा दिवा लावायचा, कारण त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना वाईट विचार नसतात आणि ज्या वेळेस आपल्या मनामध्ये वाईट विचार नसतात, वाईट भावना नसतात, त्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर तो परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचला जातो. तर आता बघा, आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होत नाही, अनेक अडचणी आपल्याला येतात त्या इच्छापूर्तीसाठी. मग कर्जमुक्ती असेल, मुलांचे लग्न जमण्यासंबंधित असेल, काही शारीरिक इच्छा मानसिक इच्छा असतील, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये हा जो पैसा आहे तर तो खर्च होत असतो. ह्या ज्या काही सर्व समस्यांना आपण सामोरे जात असतो तर त्यासाठी हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा असतो. माता लक्ष्मीला दिवा हा अतिशय प्रिय असतो. आपण सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवा का लावतो तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचाराव्यात यासाठी आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो. अनेक प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना आपण समर्पित केलेले असतात. त्यामध्ये जो चमेलीच्या तेलाचा दिवा असतो तर तो आपण हनुमंतरायांसाठी समर्पित केलेला असतो. त्याचबरोबर जो मोहरीच्या तेलाचा दिवा असतो तर तो आपण शनिदेवांना आपल्या पितरांसाठी समर्पित केलेला असतो. आणि त्याचबरोबर तुपाचे दिवे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लावत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो. कारण का दिव्यामध्ये बुद्धीची, ज्ञानाची आणि त्यागाची भावना असते. दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामधील सर्व नकारात्मक शक्ती संपतात आणि सकारात्मक शक्ती ह्या वाढत असतात. त्यासाठी आपल्याला हे दिवे लावायचे असतात. घरातील जो पैसा येतो तो स्थिर अखंड राहावा, माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी, आपल्या जीवनातील सर्व त्रास संपावे यासाठी आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते लावायचे असतात. तर आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे, हा दिवा तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी देखील लावू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर आंघोळ वगैरे झाली की स्वच्छ तुम्हाला आपली रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा दिवा लावतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. ह्या दिव्यासाठी तुम्हाला मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. कारण मातीची पणती ही माता लक्ष्मीला खूप प्रिय असते, त्यामुळे तुम्हाला मातीचीच पणती घ्यायची आहे. पणती घेत असताना ती स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली किंवा कुठे फुटलेली वगैरे अशी अजिबात नको. ज्या काही तुम्ही उपायांसाठी आता मी तुम्हाला वस्तू सांगणार आहे तर त्या स्वच्छ असाव्या, कुठेही खराब झालेल्या किंवा फुटलेल्या अशा वस्तू अजिबात घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दिवा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यानंतर किंवा तुम्ही एक नवीन मातीची पणती आणली तरीही चालेल, नंतर ती तुम्हाला घरामध्ये परत वापरता येऊ शकते. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती ही जी पणती आहे तर ती ठेवायची आहे. पणतीमध्ये तुम्हाला जे तिळाचं तेल असतं बघा तर ते तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल हे देवी लक्ष्मीला खूप खूप प्रिय आहे, त्यामुळे तिळाचं तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे आहे देवपूजेसाठी ते तेल तुम्ही वापरू शकता आणि त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ असतात तर ते तुम्ही टाकायचे आहे.
त्यानंतर ह्या दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आता ह्या जे सर्व मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे, दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या दोन्ही वस्तू घेत असताना त्या चुकूनही खराब झालेल्या किंवा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा वस्तू चुकूनही घ्यायच्या नाही आहे, याची काळजी घ्या. त्यामध्ये पहिली वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे तर ते म्हणजे 1 रुपयाचं नाणं. 1 रुपयाचं नाणं हे माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय असतं. म्हणजे कोणतंही नाणं तुम्ही घेऊ शकता, असं नाही की तुमच्याकडे 1 रुपयाचं नाणं नाही मग तुम्ही हा उपायच करायचा नाही. तुम्ही 2 रुपयाचं घ्या, 5 रुपयाचं घ्या, पण नाणं आपल्याला लागणार आहे. माता लक्ष्मीच्या फोटोमधनं आपण नेहमी बघतो की काय खाली पडत असतं, तर ठोकळे, नाणी, सोन्याचे कॉईन्स असतात, चांदीचे कॉईन्स असतात, तर हे खाली पडत असताना आपण बघत असतो. त्यामुळे हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते घालायचं आहे. नंतर तुम्हाला कवडी जी असते, जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे की कवडीची जी उत्पत्ती आहे तर ती समुद्र मंथनामधून झालेली आहे आणि त्यामुळेच ती माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय आहे. तर कवडी घ्यायची आहे, पिवळी घ्या किंवा पांढरी घ्या, तुमच्याकडे जी कोणती कवडी असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता कवडी नसेल तर काय करावं, मग उपाय करायचाच नाही असं का, तर नाही, तुम्ही 1 रुपयाचं नाणं टाकलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही, कवडी तुम्ही स्किप करू शकता. पण जर तुमच्याकडे कवडी असेल तर टाकायला विसरू नका, आवर्जून तुम्हाला कवडी त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला चारही बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवाला तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. सकाळी सकाळी 10 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. दिव्यामध्ये थोडंसं जास्त तेल तुम्हाला टाकायचं आहे, कारण आता त्या दिव्यासमोर बसून आपल्याला काही सेवा करायच्या आहे. जोपर्यंत आपल्या सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्या हा जो दिवा आहे तर तो विझता कामा नये. त्यामध्ये सर्वात पहिली सेवा जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची. त्यानंतर दुसरी सेवा करायची आहे ती म्हणजे आपल्याला कमला स्तोत्राची. तर ह्या ज्या दोन सेवा आहेत तर त्या करायच्या आहे. दोन्ही स्तोत्र तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, तुम्ही तिथनं त्याची PDF जी आहे तर ती डाउनलोड करून घेऊ शकतात आणि तिथून तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत तर त्या पठण करू शकतात. एकदा एकदा ह्या दोन्ही सेवा तुम्हाला म्हणायच्या आहेत. नंतर तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दारिद्र्य असेल तर गरिबी असेल तर ते दूर कर, घरातील शत्रू संपू दे, घरातील अडचणी संपू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर दिवा भिजल्यानंतर दिव्यातलं साहित्य काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून ते नेहमी आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. तुम्ही देवघरात ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवू शकतात.
आणि त्यामुळे माता लक्ष्मी नेहमी आपल्याकडे आकर्षित होत राहील. त्याचबरोबर दिव्याखाली जे तांदूळ ठेवलेले होते तर ते तांदूळ तुम्हाला सर्व तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्या तांदळामध्ये आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती समाविष्ट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला ते तांदूळ सर्व पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.